कारंजा लाड तालुक्यातील ग्राम इमामपुरी किन्नी सर्वे नंबर छप्पन मधील एजाज खान यांच्या शेतात तेवीस डिसेंबर रोजी कुत्र्यांच्या तावडीत काळवीट सापडले होते. शेतकरी एजाज खान व गोपाल राऊत यांची ही बाब लक्षात येताच त्यांनी अथक प्रयत्न करून त्या काळविटाला कुत्र्यांच्या तावडीतून वाचविले आणि जखमी काळविटाला औषधोपचार करून सास टीम प्रमुख श्याम सवाई यांना माहिती दिली. श्याम सवाई यांनी ताबडतोब वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे यांना कळविले. वरील माहितीच्या आधारावर वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे, वनप्रेमी गोलू पुरोहित, आकाश गव्हाणे, वनरक्षक वानखडे, सास प्रमुख श्याम सवई यांनी त्या काळविटाला कारंजा वनपर्यटक केंद्रामध्ये आणले असून त्याच्यावर पुढील उपचार वनपर्यटन केंद्रामध्ये होऊन व नंतर त्याला वनविभागाद्वारे जंगलात सोडण्यात येईल अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे यांनी दिली आहे. अशा पद्धतीने सर्वांच्या समन्वयाने त्या काळविटाला जीवनदान मिळाले. कारंजा येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.